Good morning student, welcome to my channel I C I C coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास इंग्लिश कसं बोलावं हे शिकवत आहे, how to speak in English. तर ही आपण प्रॅक्टिस घेत आहोत छोट्या छोट्या वाक्यापासून, की आपण टू बीच्या वर्तमानकाळी रूपापासून बनणारी वाक्य बघितले होते. तर आता आपण बघत आहोत टू बीच्या भूतकाळी रूपापासून बनणारी वाक्ये. तर टू बीचे भूतकाळी रूपे कोण आहेत, कोणते आहेत? तर ती वॉज आणि वेअर ही दोन रूपे आहेत, त्यापासून आपण सेंटेन्स बनवत आहोत. I was a secretary. I was a secretary. मी सचिव होतो. मी सचिव होतो. नंबर दोन, we were brave. We were brave. We were brave. आम्ही शूर होतो. आम्ही शूर होतो. You were brave. You were brave. तू शूर होता. तू शूर होता. Boys were lame. Boys were lame. मुले लंगडी होती. मुले लंगडी होती. Fifth, he was fourteen years. He was fourteen fourteen years. तो चौदा वर्षाचा होता. तो चौदा वर्षाचा होता. She was under tree. She was under tree. ती झाडाखाली होती.
ती झाडाखाली होती. Number seven, it was beneficial. It was beneficial. ते फायदेशीर होते. ते फायदेशीर होते. We were deaf. We were deaf. आम्ही बहिरे होतो. आम्ही बहिरे होतो. They were friends. They were friend friends. ते मित्र होते. ते मित्र होते. Our guest was an honorable person. Our guest was an honorable honorable person. आपले अतिथी सन्माननीय व्यक्ती होते. आपले अतिथी आपले अतिथी सन्माननीय व्यक्ती होते. व्यक्ती होते. I was I was a secretary. मी सचिव होतो. We were brave. आम्ही शूर होतो. You were brave. तू शूर होता. Boys were lame. मुले लंगडी होती. He was fourteen years. तो चौदा वर्षाचा होता. She was under tree. ती झाडाखाली होती. It was beneficial. ते फायदेश फायदेशीर होते. We were deaf. आम्ही बहिरे होतो. They were friends. ते मित्र होते. Our guest is was an honourable person. आपले अतिथी सन्माननीय व्यक्ती होते. या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करा आणि या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.